नमस्कार, मी Chitra Sonawane. स्वागत आहे तुमच्या आज माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत चांदवडला रेणुका मातेच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत. भरपूर अशी गर्दी आहे इथे भाविकांची. हे मंदिर चांदवड शहरातून गेलेल्या मुंबई आग्रा महामार्गाशेजारील सह्याद्री पर्वतांच्या डोंगर रांगेत निसर्गरम्य परिसरात एका टेकडीच्या गुहेत वसलेले आहे. देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी हे अर्धे शक्तिपीठ म्हणून या देवस्थानाची ओळख आहे. राज्यात सर्वत्र देवीच्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. या नवरात्रोत्सवाच्या काळात देवीच्या विविध शक्तिपीठांची भाविकांची गर्दी असते. नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील प्रसिद्ध देवस्थान राजराजेश्वरी कुलस्वामिनी स्वयंभू श्री रेणुका माता मंदिर देखील लाखो
जगदंब जगदंब.
भाविकांची येथे दर्शनासाठी गर्दी होत असते. पुण्यनगरी म्हणून ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यातील विविध धार्मिक स्थळे व शक्तिस्थाने आहेत. त्यापैकी एक म्हणजे चांदवड येथील प्रसिद्ध देवस्थान राजराजेश्वरी कुलस्वामिनी स्वयंभू प्राचीन व जागृत असलेली श्री रेणुका माता.
बोला श्री रेणुका मातेचा जय.
ह्या मंदिराची एक आख्यायिका आहे. श्री जमदग्नी ऋषींच्या आज्ञेनुसार पुत्र परशुरामाने स्वतःच्या आईचे शिर धडापासून वेगळे करून पितृआज्ञेचे पालन केले होते. त्यावेळी देवीच्या धडाचा भार माहूर तालुका किनवट जिल्हा नांदेड येथे असून शिर चांदवड येथे आहे. त्यामुळे या देवीला महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाते. ब्रिटिशकालीन सरकारच्या ताब्यात असलेल्या या पुरातनकालीन मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक देवी श्री अहिल्यादेवी होळकर यांनी सन 1735 ते 1795 या कालावधीत केला आहे. या मंदिरात दीपमाळ, पायऱ्या, मुख्य दरवाजा, सभामंडप, तीर्थ तलाव आदींचे बांधकाम केले आहे. श्री अहिल्यादेवी होळकर या त्यावेळी भुयारी मार्गाने पालखीत बसून श्री रेणुका मातेचे अलंकार व पूजापाठ साहित्य घेऊन पूजा करत असे. हीच प्रथा अहिल्यादेवी होळकर या घराण्यातून पुढे चालत राहिली. सध्या होळकर ट्रस्ट रंगमहालातर्फे दर पौर्णिमेस व चैत्र पौर्णिमेस व नवरात्रात 10 दिवस पालखी काढण्यात येते. या पालखी मिरवणुकीच्या वेळी सुवासिनी आपापल्या घरापुढे मनोभावे पूजा करतात.
जिल्ह्यातील धार्मिक स्थळांपैकी एक सुप्रसिद्ध देवस्थान असल्याने भाविक भक्तांची या ठिकाणी दर्शनासाठी बाराही महिने वर्दळ असते. शारदीय नवरात्रोत्सव व चैत्र पौर्णिमेला भाविकांची मंदिरात प्रचंड गर्दी असते. चांदवड येथील श्री रेणुका मातेचे स्वयंभू स्थान असून या स्थानाचे महत्त्व राजा चंद्रसेन यांच्या विवाह सोहळ्याशी जोडले जाते, ज्यांनी या गडावर आपली कन्या चंद्रकलेचा विवाह राजा विक्रमाशी लावून दिला आणि 52 मंदिरांची स्थापना केली. या मंदिराचा जीर्णोद्धार राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केला होता. माहूरप्रमाणेच चांदवड येथेही या रेणुका देवीला स्वयंभू आणि सिद्धस्थान मानले जाते. इतिहासात राजा विक्रम हे शनिदेवाच्या वक्रदृष्टीमुळे मुक्त झाल्यानंतर चांदवड गडावर आले आणि त्यांचे लग्न झाले. रेणुका देवी ही यज्ञातून जन्मलेली आणि ऋषी जमदग्नी यांची पत्नी होती. या मंदिरात रेणुका मातेच्या कृपेसाठी भक्तजन दर्शनासाठी येत असतात. बोल रेणुका माते की जय.
बोल रेणुका माते की जय.
असे हे स्थान, या स्थानाची महती खूप आहे. इथेच माझा ब्लॉग थांबवते. बोला रेणुका माते की जय. ओम श्री रेणुका माते नमः.
ओम नमो श्री रेणुका देव्यै नमः.
मग दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलो आणि मुलांनी खायसाठी अननस मागितले, मग त्यांना अननस घेऊन दिले. त्यांनी खूप एन्जॉय केली जत्रा. अशा प्रकारे आम्ही खूप एन्जॉय केलं चांदवडमध्ये देवीला दर्शनाला जाऊन आल्यावरती. मुलांना मी म्हटले होते की पाळण्यात बसायचं का, पण मुलं म्हणे आम्ही काही लहान नाही, त्यामुळे ते काही पाळण्यात बसले नाही. इथेच मी माझा ब्लॉग संपवते. धन्यवाद.